फुगा फोडावा ना जाऊन.
नाही फुगा, फुगा फोडावंच लागते.
जा ना मग, बंद करून जातो.
राहू दे, येऊ दे येऊ दे, शांत राहा, नग जायचं जवळ.
ती उठून जाय. हां, लांब राहते तिच्यावर.
ती कालची नाही तसं केलं तिनं. मोठं पिलू आहे काय की त्रास व्हायला.
मोठा आहे, मोठा आहे, लय मोठा आहे. एक होत आहे का दोन?
एकच व्हावं रे बाबा, जीवच.
हम्म, एकच. दोन काळ्या दिली की एक.
मुंडकं आल्याशिवाय वाढायचं नाही दादा, मुंडकं आलं
हम्म, नाही का? पण तो ते जवळ जाऊन ती कशी हे
नाही. मग काल तसंच झालं, बसली पुन्हा उठली, सहन होईना गेली. सुटत असते तर आपल्या काही नसतं एवढं.
वा,
काल असाच फुगा आलता.
फोडलास का तू?
हां, हात लावला होता.
जा की मग, फोडलास.
ती उठायली ना.
तोंड आला असतं लगेच फुगा फोडल्यास.
प्रत्येक येते येते जाऊ.
मला येत असत.
महाग जाते, वरी गेलं का महाग जाते. काल तिचं दोनदा तसंच महाग गेलं.
पूर्ण दिसायला
मुंडकं बी आले दादा थोडं.
आलं का? थोडं आणखीन आलं का नाकन थोडं.
ते
दे बाई, दे काळा मोठमोठ्यानं.
हम्म
त्याच्याशिवाय द्यायली ती ताकद लावायला तेच बरं.
किती दुखायले मान, किती करायली रे बाबा.
तिला एवढी बेजारी झाली नव्हती का गेल्या पाठवायला?
तिला नाही बघ बेजारी झाली तेवढी
आले तोंड, येईल तोंड.
सहज.
जाऊ का?
आपली त्या दिवशी येत नाही डॉक्टर.
हम्म, फिरा ना बाबा.
हम्म.
तोंड दिसायला बा. बाकी काही नाही.
आपल्या एका शेळीचं कसं झालं, एक एकाचं तोंड आणि एकाचं
हम्म.
तोंड आले का काही?
नाही आलं, दु एकच खूर दिसायला बाबा. मग लावायली पण
लय वेळ झाला ना.
हम्म दुखायली तिचं. मधी जाऊन बसली होती, कणायला आवाज यायला.
गेलीस तर बरं होई नाही, फुगा फोडलास तर ती बंद करून जा.
काय होत नाही
जा. दमाना जा, दमाना जा.
दादा, यावं लागतंय आता जवळ. आलंय लांब, वाढायसारखं झालंय बघ दादा. आलं मुंडकं सहित आले. वड वड ठेव त्याच्यावर.
बकरे.
बकरच आहे. काल बी बकरच झालंय तिला बी. काळभोर झालंय दादा. या केव साहेब जवळ तुम्ही कशाला आता तिथं उभा? आता काय नसते. चे कोंबड्या खात्यात आता.
एकच होत.
हम्म, एकच होतं. बरं झालं बाबा एकच झाले. बेआजारी झाली तिची.
आणखी आहे.
हा हाय का आणखी एखादा?
नाही.
बघा की जाऊन मग ते हा लई घडी घालायला हाताच्याच जवळ जा की.
मला येतं ना,
हाय का बघा. एवढं काय एखादं रुसून बसलीस असते तसं नाही. दबायली की चांगलं.
दबत नसतं का?
हां
बरं झालं, असं वाटेल मला
हाय का?
असं.
दूध बिले नाही हो, मस्त नाही.
दुधाची काय चिंता, गाय आहे की आपली. दुधाची नाही लई कान लांब झालं नाहीत पण दादा ह्याची.
नका होऊ दे, मोठा आहे का?
हां काही म्हण ह्या बकऱ्याला सगळे बकरीच होईल इथं.
कोण रुपयाला कोण काढून घ्यावं?
घ्या काढून आता.
टायलीच होते का?
अहो, कुठं घालायला हात?
देऊ का दुसरा कपडा अजून?
घ्या असला तर काय.
त्यांनाच पुसना चौकून इकडून तिकडून इकडून तिकडून पुस खस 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 खस.
टायल बुक मध्ये तुकडा.
काहीच गरज नाही आता.
बरं,
ती एक रेगी करायची त्यात.
काही नाही असू दे. दोन रिगी घाण खाली प जात नाही, चिटकत नाही. तिला येऊ दे जवळ. येते तिची ती.
तिला काय नाही.
फक्त तू काय कर, डोळे आणि तोंडातलं काढ घाली बसा तुम्ही जरा. तोंड तोंडात हात घाला त्याच्या.
तोंडात घातला फक्त तोंड पुसा, नाका पुसा.
श्वास यायला सोपं जाते त्याला.
हम्म.
पुसू द्या तिला बी एकदा. तुम्ही खाल्ला धुरळाच घेतला तिच्या संग. चाटू दे चाटू द्या.
हम्म, चाटू दे.
थोडं सारखंच का आता बाजूला.
नाही काय होत नाही, चाटू दे की आपण आपल्या काय उभार वासना काय चाटणार.
ऊन लागायली माय तुला.
हो, त्याला ऊन सोड चढ धर.
ये इकडं उन्हात बसू दे त्याला.
मला काय करू, ते काढून याला हे करा.
घाण लागेल तुझ्या हाताला.
त्यांना तोंड पुसा, त्यांना तोंड पुसा ना.
वरल्यानं पुसा. हा
वरच्यानं पुसा ना. पुसा तुम्ही खसखस.
मोठं होतं बेडशीट.
त्याच्यानं मोठं आहे काय?
हां त्याच्या त्याच्या एवढंच आहे, मोठं नाही. ये इकडं सावलीला, लई तुला ऊन लागाय, हात लागत तिथं घाणी. तुम्ही बी उठा. काय करायचं तिथं तुम्ही आता?
बघ सुटलं बघ दूध दादा आता.
हे ही करून फोल्ड करून हे का- खाली करून
काही नाही, ऊन हाय आता, बरं हाय, जाऊ द्या. काही नाही, वाळतंय, असू द्या, वाळतंय.
खाली लई जास्त आहे म्हणून.
का दुसऱ्या कपडे उठायचं का दादा इकडे जरा?
हम्म तीच माहित होतं ते लईच तुम्ही तेवढा
ते तिथं आहे दुसरा कपडा.
सिंगल आता
हां
हम्म सिंगल एक पदर होते पुसायला स्वच्छ.
काय आता पुसाय राहील नाही त्याला.
पडी घालायचं
अरे तिथं घाणीवर, हा तिथं तिथं तिथं.
आणा ना थोड्या वेळ ना थोडी कट करू, लई मोठी आली आहे.
हां
ब्लेड ना
ब्लेड नाही आपलं कात्रीनं करायचं.
त्या दुसऱ्या पिल्ल्याची उगच्या उगच
का तर आता हे कर
नाल तुटलं.
डेटॉल टाकू आताच नाही जरा दोन पाच नाही झाले शेवटला.
राहू द्या राहू द्या. पंच आला का थोडासा? नाही, पिवळे काळे डोळे झालेत का पांढरे इथं असं का?
जरा आहे काळे काळे साधे आपली लाल.
राहू द्या राहू द्या.
ओके नंबर एक
पाय पडून पाणी
एकच होतं नाही बाबा, दुसरं दुसरं नाही.
इकडं इकडं सारखं नसूचा बाबा दूध कमी असल्यावर उगाचच.
हम्म ओके होतंय काय बकर आहे पाट असेल तिच्या तिच्या प्रोसेस ना आलं म्हणून तिनंच लावली अर्ध्याच्या वर तिच्याच हिनं आलं, हात लावला नव्हता आपण.
हम्म
हा मला बी काल तितकं नाही ला त्रास झाला काढायला पिल्लू.
पहिली बघ कोंबडी. आता आताच जॅक जाफर पाजणं थोडा वेळ पाजणं हे झालं. सडं धुवून घ्यायचे, बॉ डेटॉल एक घ्या, ह्याच्यामध्ये पाणी घ्या.
पाणी ह्याच्यात हा मागात पाणी आणि डेटॉल टाका एक टोपणभर.
सडं धुवून घ्यायला आधी आधी सडत घ्यायची फक्त पाजूच तर. हम्म लगेच घ्या
लगेच का
हा हात धुवा तुमचे.
ना, हात धुवा तुमचे, दमा नका.
टाका इथं पाणी हात धुवायला टोपली.
टाकायची कशाला त्याच्यात हे करायचं काय होईल.
नाही हे होतं रे, ते शेळ्या पेतात ना.
घ्या आधी तुम्ही स्वच्छ घ्या डेटॉल
सड धुवून मग पाच इथे.
हे कुठं
ह्याच्यात
हम्म
मग
ह्याच्यात ह्याच्यात घ्यायचं.
ह्याच्यात बी घेतलं तर काय होतंय?
हा काय अडचण आहे.
हम्म तिथं ठेवू दादा.
शेळ्याला किती हे पाणी प्यायला कमी आहे का?
हम्म येते का? थांब मी घेते. बरं झालं एकच झालं ती. एक जाफरची उभी करायची का?
काही गरज नाही, कसं पडलं तरी टोपण लावलेच काय
खाली घे.
मग आता लागणच की, मग काढून ठेवायचं.
अडचण दे डेटॉलची दे.
इंजेक्शन
उन्हाळ्यात तेवढं पिल्याला त्रास ही होत नाही का ना, सोपं जातं.
बरं झालं ह्या टायमिंगला यायला ती बी ह्या टायमिंग
हां चार येतील की आता ह्या दुसऱ्या अजून दोन. टाकलंस का डेटॉल?
का तर
मग ती त्याच्यातच तिकडे ट्रे मध्ये असेल.
आताच गरज नाही जरा, हे सगळे काम होते शेवटला दारल्या खाली घालतात.
काय धुवायचं का? दोन पूर्ण हात हातच धुतो ना माय.
हा
वरी पाणी घ्यायचं हातानं, मध्ये धुवायची नाही.
काय झालं काय झालं मध्ये काय झालं? तो काही
त्याच्या
शिळी घ्यायची का इकडं आता धुवायला, का तिथंच पाजायचं? ते तुम्हाला लई त्रास होईल सावलीला घे.
इथं सा हम्म इथंच घे. शिळी आण बाबा, पिल्लू इथं काय बघायला
हम्म प्या बघायला लगेच पिऊ वाटते.
दुकान चांगली.
नका इथं लई ऊन आहे, पुन्हा पाजलेस अजून.
थांब थांब, यायला जाय बाबा, तिथं धु तिथं धु.
इकडे ओढून
जरा ओढून घे लाल टोपल्या
ये नाही पुढं.
रणवीर उठलं माय.
अ येणार चाटाय बघायली तिला चाटायचंच.
पाहिजे पाहिजे.
काय करायचं आता? सडत व्हायचं का?
सोड चला मी धु.
तुम्ही पुढून धरा, दादा धुते.
हम्म. हम्म. ओके जरा राहू दे तिथं, आता दे सोडून सोडून दे.
द्या सोडून तिथं.
बसत नाही, थांबा आता जरा पाणी घेऊ दे. शिळी धर मग कॉलर
हो
सड मार लागते ना खाली.
हं खाली घाण जरा लई दिवसाला बंद असते ना. पिळलंस का खाली थोडं?
पिळ दोन्ही पिळ आहे.
बरोबर. धरतो का इथं जरा शिडीला? नाही तिकडून उभं राहा.
पेले बघा आता, धरा फक्त हलू देऊ नका आता.
हां
हलू
हो, थांब थांब, येऊ का?
नाही नाही हां
फुल पेले बघा.
गच्च इथं धरा गच्च.
सोड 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 सोड.
फुल पेले ही.
हां पहिले चांगलं.
हम्म वडायचं त्याच्या त्याच्या पावर.
कालचं तेवढं नव्हतं पित दादा,
ह्याच्या एवढं नव्हतं पेत होतं, जड ही बी. उभा रे अब्दुल.
थोडंच पाजत दादा, पलीकडल्याला पाजत, पलीकडल्याला थोडं पाजत.
झालं पार झालं. वड्डा कोणत्या कोणत्या येणार दाखव तिकडे.
आता ही एक यायला झाली या. उद्या येते काय की,
हुंडी येईन दोन दिवसात.
उद्या उद्या इथे
उद्या येते ती तिचं बी हे सगळं पूर्ण हाड हे व्हायला लागले.
हो पेले
हे बघा, एक दोन दिवसात शिळी यायची असली तर कसं ओळखायचं? ही शेवट झाड आहे, असं दाबून बघायचं. हे दोन्ही बोट असे लागायले की समजायचं की लवकरच शिळी येणार आहे. हे बघा, लागायला लागली दोन्ही बोट. हिनं कास पण केली शिळीनं, ही पण यायला झाली.
चालू दे.
जिपला देतोस आता
त्याचं नवं इंजेक्शन दहा मिनिटचा.
तुम्ही सारखा हिचा फोटो घ्या ते चाटायला
ठेवू का मग?
बाजात
घेतलं
त्याला थोडं पिलूला अलीकड ठेवा, जाईल तिकडं पलीकड पलीकड पिण्यासाठी सुरू झाली तळमळ.
आता काय करायचं कातर आपण
का तर निर्जंतू केली ना,
हम्म केली.
आणा कातर लगेच.
चांगलं दूध आलं बघ, आहे का नाही?
आलं ह्याच्या पुरतं बस झालं बरोबर.
हां, एकटं झालं की काय वाट तुझा वाटते बाबा दूध पुरावं. दूध नाही पूर्णीची लई बेजारी असते. हे जिपला द्यायलास का दोन एम एल? थांब जरा, तोंड जरा वर करतो.
काय करायचं मिळ नळ काढ
माझी बी करतो, मला माहिती कुठून करते सर.
किती आहे? पाच एम एलचा पाहिजे आहे का नाही छोटं इंजेक्शन?
इंजेक्शन दोन दहा मिलीचं आहे, पण ते दोन एम एलचं मार्किंग आहे त्याच्यावर. ते बरोबर नाही हा दादा
नाही
तुम्ही दाखवा. नाही लई जास्त लांब आली ही
तिथे येतं.
हट
नाळ, जास्त लांब असलं की पहिल्या पिल्ल्याचा तर पायाखाली येऊन तुटला का काय की.
इकडे हाताची का
दे. ही लय बारीक झालं ग,
ही बी देऊ का इंजेक्शन?
आधी
लय बारीक झाले की त्याच्यावर करायला पाहिजे होतं.
ही सुरुवातीला ही वापराय पाहिजे साहेब, सुरुवातीला ही वापरायचं बेडशीट, नंतर ही.
हम्म टाकायला पुन्हा ती दूध टाकायची.
हो काय काढायचं? हरभरा काढायचं का? बरोबर. काय नाही, कुठं आलंय कुठं नाही.
थोडं
<laughs> हां, त्या बी शेळीने चांगली केली का? एक जफार पाचताय का आता?
हम्म.
पाच झाले दाखवली की मग मला व्हिडिओ बंद करता येते. पंधरा मिनिटाचा फायदा व्हिडिओ.
तो पुन्हा थोडं होतं ना तुझं, आम्हाला सांग कधी पाजायचं. एक पाजायचं
पाच आणि लगेच आता एक जाफर. हां, हे बघा, ही एक जाफर.
डेटॉल डेटॉल हम्म.
डाटवा संपलं का?
वाटी दोन
घ्या.
दूध आलंय
हां, दूध भरपूर आलंय.
एकट्या पुरतं बस
तुझं बाबा एक झालं तरी.
टेन्शन नाही.
बस.
हां,
हा बघ नाही त्याला
हम्म. काय करायचं, दोन एक एकाच किमतीत जात,
दोन झाले की ते पोट बी भरत नाही त्यांचं.
एकाच किमती.
फुल पियतय बी फिरतय बी माई संग.
हां, आता सगळे म्हणतात होंड्या शेळीला लई दूध असते, पण ह्या शेळीला नाही तितकं दूध आपल्याला वाटते तेवढं. इथंच ओतून घ्या ना, इथंच भरून घ्या बी ती.
आई मला काय कर, पाती नाही तर ती किती ग दूध काढून देऊ दे.
थांब जरा जरा एकदा परत
आ, एकदा एक जाफर देऊ दे.
मला वाटायला नसेल ना दुसरं जरा, म्हणून तर त्याला अर्धा तास थांबा म्हणू लागलो मी त्या
नाही अरे वाघा, एक जाफर दिलं तरी काही ती असलं तरी ती पडते रे घाण बाहेर.
पड. हां, ते पिल्लू बी येते.
झालं त्याचं लगेच दिसते बघ तिचं किती खराब झाले पोट. पिलू मध्ये असलेस आणावं लागते का आता ह्या वेळेस? दोन टाइम देतो का आपण एक जाफर? सकाळ संध्याकाळ वीस वीस एम एल.
हो, काल डॉक्टर म्हणून जास्त द्या म्हणलं, पन्नास मिली पडत नाही.
ती पडना गेलं ना ना काय म्हणते त्याला, जार पडना गेला म्हणून रात्री जास्त दिलं त्या एका दुसऱ्या शेळीला.
हम्म? हम्म.
तिला पण एकच पिल्लू झाले, पाठी आहे तिला.
रवी थोडं वळून घेतोस का?
आणा ना इकडे.
चल ठीक आहे. इकडे बॉटल आणावं लागलो मग आता काय करू लवकर
पियवच वाटतंय सारखं.
बरं.
काल ती बी तसंच करायला चांगलं.
किती होतं बघ बरं. हां.
वीस एम एल का?
हम्म, वीस एम एल.
हम्म, ठीक.
ही दुसऱ्या वेळेस शिळी गा जाणाला ही सोपं जाते, पोटातली घाण निघून जाते. पिल्लू अलीकडे घ्या.
किलो अलीकडे घ्या बरं.
थांब जरा.
बरं उन्हात झाले त्यांना त्रास होत नाही तेवढा.
ओके.
हां, आता काय किती होतं बघ बरं. दहा आहे का तुम्ही बरं आहे का?